नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीणमध्ये मोठा राजकीय भूकंप. समाजसेवक दांपत्य सोनीताई क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर यांचा भाजपात प्रवेश. कल्याण ग्रामीण परिसरात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. समाजसेवक दांपत्य आणि आई एकवीरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सोनीताई क्षीरसागर आणि त्यांच्या पती
संदीप क्षीरसागर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे संपूर्ण कल्याण ग्रामीण परिसरात राजकीय खळबळ माजली आहे. या पक्षप्रवेशात अनेक बचत गटांमधील महिला देखील सहभागी झाल्या असून, त्यामुळे भारतीय जनता पक्षाची ग्रामीण पातळीवरील पकड आणखी बळकट होणार आहे. या पक्षप्रवेशाचे आयोजन डोंबिवलीचे आमदार तथा मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विशेष म्हणजे क्षीरसागर दाम्पत्याची अडवली ढोकळी परिसरात समाजसेवेमध्ये ठसठशीत ओळख आहे. रस्ते, शिक्षण संस्था, स्मशानभूमी अशा मूलभूत सुविधा उभारण्यासाठी त्यांनी 24 तास झटून कार्य केले आहे. रविवारच्या दिवशी अडवलीच्या भूमीवर आयोजित या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाला कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आतिश चौधरी, महिला जिल्हाध्यक्षा रेखा राजन चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि काय आश्वासन दिलं?
सर्वप्रथम तर सर्वांना जय श्रीराम. आज कल्याण ग्रामीणमध्ये आम्ही कित्येक वर्ष झाले एक समाजसेवा करत होतो आणि कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी आम्ही नव्हतो, पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला पक्षप्रवेश झाला. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, तसेच जिल्हा अध्यक्ष नंदूदादा परब, तसेच ग्रामीणचे अध्यक्ष आतिश भाऊ आणि जिल्हा अध्यक्ष ताई रेखाताई यांचा मनापासून मी धन्यवाद करेल. आणि जी समाजसेवा आम्ही करत होतो त्या समाजसेवेच्या माध्यमातून नागरिका असो, महिला असो, त्यांना न्याय द्यायचं आम्ही नेहमी काम केलं. पण एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा असा पक्ष आहे जो एक परिवार म्हणून समजतात आणि परिवारासारखं वागणूक देतात. त्या उद्देशाने आम्ही आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि इथून पुढे नागरिकांना व महिलांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून न्याय देऊ आणि त्यांच्यासाठी झटत राहू. आम्ही कुठल्या पक्षाचं.
सर्वप्रथम तर सर्वांना जय एकवीरा आणि जय श्रीराम. असं काही नाही, मी पहिले तर सर्वप्रथम सांगेल की मी कुठल्याही पक्षाची बांधील नव्हती आणि मी आई एकवीरा महिला मंडळ संस्थापक अध्यक्षा सोनी संदीप क्षीरसागर हा ग्रामीण पट्ट्यामध्ये माझा पूर्ण कल्याण पूर्वेमध्ये माझं काम आहे. त्या पद्धतीने मला ज्या पक्षामध्ये आज वाटलं की विलीन व्हावं आणि असं वाटलं नाही हा पक्ष आपल्यासाठी आहे, म्हणून मी आज सहखुशीने माझ्या महिला मंडळासकट आणि सर्व माझ्या परिवारासकट वार्ड क्रमांक 108 मधनं जेवढे नागरिक असतील ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
ग्रामीणमध्ये कल्याण ग्रामीणमधनं आज नंदू परब साहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश झालेला आहे आणि खरंच देवेंद्र फडणवीस साहेबांचे देखील भरपूर आभार आणि मोदी साहेबांचे पण भरपूर आभार की मला पक्षामध्ये येण्यास घेतलेलं आहे. खरंच खूप खूप आभार. आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे देखील खूप खूप आभार की ते आम्हाला मलंगगडवरती तर तेव्हा भेटलेच होते, तेव्हाच होतं, पण आज योगायोग आलाय. आतिशजी असतील, सगळ्यांच्या हस्ते, ताई असतील, यांच्या सर्वांच्या हस्ते आज पक्षप्रवेश झालेला आहे. खरंच खूप छान वाटतंय आणि मला एक संधी दिलेली आहे आणि मी अजून जोमाने पक्षाच्या नावाने मी आता काम करेल आणि जे अस्तित्व होतं 5-6 वर्षापासनं त्याच्यापेक्षा जास्त मी आता पूर्ण पक्ष अख्ख्या अडवलीमध्येच काय पूर्ण ग्रामीणमध्ये गाजवून ठेवणार आहे.
आज आपण बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी ही केवळ पक्ष नाही तर मोठा आमचा एक परिवारच आहे आणि या परिवारावर जोडण्यासाठी सगळ्यांनाच आवडतं. आज कल्याण ग्रामीण मंडळ 2चे अध्यक्ष आतिशजी चौधरी यांच्या माध्यमातून आज 100 वॉर्ड क्रमांक चे 108 वॉर्डाचे आपले संदीपजी क्षीरसागर आणि सोनीताई क्षीरसागर यांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी बऱ्याच अशा महिलांचा पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. इलेक्शन तर आहेच, पण इलेक्शनचा विचार न करता आपण आपला पक्ष चांगला आहे, आपण पक्ष जनतेसाठी खूप चांगली कामं करतायत, त्या हिशोबाने आज आपल्याबरोबर सगळे लोक जोडले जात आहे आणि त्याच माध्यमातून आज आपल्याबरोबर या ताई आणि दादा जोडले गेलेले आहेत. तर या दादा आणि ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण जर बघितलं आपल्या पक्षाचं कामच एवढं मोठं आहे आणि खूप सुंदर असं काम सुरू आहे, ते बघूनच आपल्याबरोबर जनता ही जोडली गेलेली आहे आणि तेच बघून आपल्याबरोबर आज पक्ष सगळे लोक जोडले जात आहेत.
आज माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कामावर विश्वास ठेवून आज आडवली ढोकली येथील म्हणजे आपण पाहताय जवळजवळ 100 ते 150 महिला कार्यकर्त्या भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. हा फक्त करिश्मा चव्हाण साहेबांचा आहे. चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यावरती असे बरेच जण येण्यास भाजपमध्ये येण्यास आतुर आहेत. आपण सगळे जाणताच आहात, आता काही काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लागतील. चव्हाण साहेबांनी बरेच प्रवेश थांबवून ठेवलेत. माझी काही दिवसातच तुम्हाला इतर पक्षातनं काही नेतेही येतील, तुम्हाला काही दिवसात समजेलच. आणि हा सगळा करिश्मा चव्हाण साहेबांचाच आहे. भारतीय जनता पार्टीचा झेंडा महानगरपालिकेमध्ये लागणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.